दिंडोरी रस्ता अपघातात दुचाकीस्वार ठार. वणी भडवड रस्त्यावर झाला भीषण अपघात. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप मृत्यू झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. वणी भडवड रस्त्यावर सारसाडे गावाजवळ एकवीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडला असून या भीषण अपघातात स्वप्नील युवराज वाघ या दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. ही घटना ग्रामस्थांना कळताच संतप्त नागरिकांनी ठेकेदाराच्या निष्काळजीपणाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार स्वप्नील वाघ हे एम एच पंधरा सी पी दहा शेहेचाळीस क्रमांकाच्या फॅशन दुचाकीने बाहेर गावाहून घरी परतत होते. रात्रीच्या सुमारास ते सारसाडे गावाजवळ पोहोचले असताना वणी भडवड रस्त्यावर सुरू असलेल्या फरशी पुलाच्या कामाजवळ ते दुचाकीसह खोल खड्ड्यात पडले. खड्डा उघड्यावर असलेला खड्डा व मोठमोठे पाईप, त्यामुळे त्या ठिकाणी कोणतीही सूचना, बॅरिकेड्स किंवा सुरक्षेची व्यवस्था नव्हती. त्यामुळे या अपघातात त्यांना गंभीर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्वप्नील वाघ यांचे कुटुंबीय व गावकरी घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थांनी ठेकेदार देशमुख यांच्यावर निष्काळजीपणाचा आरोप करत सुरक्षेची कोणतीही उपाययोजना न करता काम सुरू ठेवल्याने हा अपघात घडल्याचा आक्षेप नोंदविला. यामुळे ग्रामस्थ व नातेवाईकांनी घटनास्थळी आपला रोष व्यक्त करत बेजबाबदार ठेकेदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली. स्वप्नील वाघ यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुलं व वृद्ध आईवडील असा परिवार असून त्यांच्या आकस्मिक मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ग्रामस्थांनी ठेकेदाराला अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्धार व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांची व कुटुंबियांची समजूत काढत शांतता राखण्याचे आवाहन करत त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अपघाताचा पंचनामा सुरू असून लवकरच वणी पोलिसात गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. घटनास्थळी सरपंच माणिक जोपडे, राजाराम वाघ, पुंडलिक डंबाळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली व प्रशासनाने यापुढे असा निष्काळजीपणा कामांवर लक्ष ठेवावे अशीही मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Maharashtra Kranti Newsसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
काल तर तर त्याचे ॲक्सिडेंट अशा प्रकारे असे होईल तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने याच्यात कोणत्याच पद्धतीने केलेले नाही कामकाज. त्याशिवाय ते किती दोन अडीच वाजता का किती वाजता गोष्ट घडलेली आहे ते काही माहीत नाही. तरी जे त्याच्यावर काही जे गोष्ट संकट आले.